Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. सकल दिव्यांग संघटनेच्या आंदोलनामुळे सेवा हक्क दिनाचे कार्यक्रम गुंडाळून अधिकारी पळाले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेटपासून दिव्यांगांनी आपल्या घोषवाक्याने घोषणेने नियोजन भवन गाठले आणि नियोजन भवनावर दिव्यांगांनी घोषणेने प्रशासनास धारेवर धरण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणी अनेक घोषणेनं परिसर दणाणला. सेवा हक्क दिनाच्या निमित्ताने दिव्यांग संघ सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे मोर्चा काढून जवाब दो आंदोलन करण्यात आले असून जिल्ह्यातील दिव्यांगांनी आपल्या न्याय हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेटपासून नियोजन भवनाच्या गेटपर्यंत मोर्चाने धडकला आणि नियोजन भवनावर शासन प्रशासनाचे लक्ष लक्ष वेधण्यासाठी अनेक घोषणेने परिसर दणाणला आणि या दिव्यांगाच्या आक्रमक आंदोलनामुळे सेवा हक्क दिनाचे कार्यक्रम गुंडाळून अधिकारी व कर्मचाऱ्याने पळ काढता पळ काढला. दरम्यान जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिव्यांग कर्मचारी यांचे प्रश्न तात्काळ निकाली काढले नाही तर संबंधितावर कारवाई करण्याचा निर्णय परिपत्रक काढल्यामुळे सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी दिव्यांग संघटनांनी आपले आंदोलन मागे घेतले. जिल्हाधिकारी कार्यालयात सेवा हक्क दिनाच्या निमित्ताने जिल्हा प्रशासनाने अठ्ठावीस एप्रिल रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सेवा हक्क दिनाच्या निमित्ताने दिव्यांग सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील दिव्यांगांना त्यांच्या न्याय हक्काची सेवा देण्यात लोकप्रतिनिधी व प्रशासन चालढकल करत असल्याच्या कारणावरून सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून जवाब दो आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला होता. त्याबद्दल संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलनाची हाक दिली होती. सकाळी दहा पासून दिव्यांग सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मुख्य गेटपासून मोर्चा काढत नियोजन भवनावर मुख्य प्रवेशद्वार जमा होऊन दिव्यांगांनी जोरदार आंदोलन करण्यास सुरुवात केली. दिव्यांग संघटनेचे तीव्र आंदोलन पाहून नियोजन भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या सर्व सेवा हक्क दिनाच्या कार्यक्रमाचे नियोजन विस्कळीत झाले होते. दिव्यांग आक्रमक होताच सेवा हक्क दिनाच्या निमित्ताने आलेल्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी सर्व कार्यक्रम गुंडाळून नियोजन भवनामधून पळ काढला. त्यानंतर दिव्यांगांनी पायरीवर तीन तास आंदोलन केल्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी महेशजी वडदकर साहेब यांनी दिव्यांगाची भेट घेऊन एक ते दीड तासात निर्णय घेतो असे सांगितले. मात्र दुपारी वडदकरने हे न आल्यामुळे तीन तास झाल्यानंतर सुद्धा दिव्यांगाच्या प्रश्नावर साधे उत्तर किंवा लेखी उत्तर मिळत नसल्यामुळे संतप्त दिव्यांगांनी नियोजन भवन सोडून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर धडक दिली. त्यावेळी उपस्थित असलेले पोलीस कर्मचारी यांनी त्यांना थांबविले. सर्व गेट बंद करून त्या आंदोलकांना शांत करण्याचा पोलीस प्रशासनाने प्रयत्न केल्यामुळे दोन्हीच्या आणि दिव्यांग संघटनेच्या प्रमुख नेत्यांनी सर्वांना शांत करून त्या ठिकाणी पुन्हा प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन आणि झोपा काढू आंदोलन केले. त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी साहेब करे त्या ठिकाणी दिव्यांगाच्या उत्तर देण्यासाठी लेखी देण्यासाठी न येता त्या ठिकाणी तहसीलदार, उपतहसीलदार उपतहसीलदार किंवा उप तहसीलदार यांनी आंदोलनापुढे येऊन जिल्हा प्रशासनाच्या वतीने लेखी देण्याचा प्रयत्न केला असता लेखीमध्ये योग्य उत्तर मिळाले नसल्यामुळे त्या दिव्यांगांनी तहसीलदार साहेबांना मानाने त्यांना त्यांचं निवेदन देऊन आम्ही या निवेदन आम्ही लेखी उत्तरा आम्हाला समाधानकारक नसल्यामुळे त्यांनी ते परत केली. नंतरला मग दुसरे निवेदन माननीय उपजिल्हाधिकारी साहेबाच्या आदेशाने दुसरे पत्र काढून त्या ठिकाणी आल्यानंतर ते पत्र पाहून त्यांनी आम्हाला दिव्यांग बांधवांना लेखी पत्राद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात याच्यामध्ये दिनाच्या निमित्त दिव्यांगांनी आपल्या न्याय हक्कासाठी दिवसभर आंदोलन करून जिल्हा प्रशासन भंडावून सोडले होते. या आंदोलनात दिव्यांग संघटनेचे राहुल साळवे, चंपतराव डाकोरे, आदिती पाटील, संजय धुलदानी, शिवराज बंगरवाड, प्रदीप हनुमंते, शेख उमर, विष्णू जायबाजे, शेख आतिक हुसेन, रवी कोकरी, हसन खान, दिनेश डुमने, शेख एजाज, मोहम्मद मिराज, मधुकर वाघमारे, शेख अलीम, शेख सादिक, शिवाजी सूर्यवंशी, कार्तिक भक्तीपुरम, भोजराज शिंदे, नामदेव बोडके, गजानन वहिंदे, सय्यद सदाम, मोहसिन खादरी, शंकरगिरी, सय्यद आरिफ, नागनाथ कामजगे, व्यंकट कदम, हनुमंतराव राऊत, राजू इराबती, प्रशांत हनुमंते, अजब गोरे, मिलिंद शितळे, अप्रोच खान, भाग्यश्री नागेश्वर, सविता गवते, कल्पना सकते यांच्यासह अनेक दिव्यांगांनी या आंदोलनात सहभागी झालेले होते. अखेर जिल्हा प्रशासनाने या दिव्यांग बांधवांच्या आंदोलनाला प्रशासन नमले आणि सेवा हक्क दिनाचे औचित्य साधून दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याकडे सेवा हक्क देण्याची मागणी करीत विविध प्रकारचे आंदोलन केले. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास दिव्यांगाच्या आंदोलनापुढे प्रशासनाला झुका.